हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर मग मी आज शाळेच्या टिफिनला देण्यासाठी बनवलेली ही रेसिपी आहे स्पेशल खास करून. आणि आपण जर प्रत्येक वेळेस आलूचे पराठे करतो तर मग त्याच आज आलूपासून मी आज एक नवीन अशी रेसिपी केलेली आहे आणि एकदम झटपट होते व कुठलीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी तयार होते. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. माझ्याकडे उकडलेले बटाटे भाजीसाठी मी केलेले होते, त्यातलेच दोन बटाटे घेतलेले आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट घालायची आहे आणि आता त्यात थोडेसे मीठ घालायचे आहे आणि थोडीशी हळद व थोडेसे तिखट. आधी आपण हे सारण तयार करणार आहोत, कारण की कणिक हे पोळी भाजीसाठी मी तयार केलेलीच होती आधीचीच, तर त्यातलेच मी ह्या करून दाखवणार आहे. आणि ही शाळेचा टिफिन असल्यामुळे अगदी झटपट होतो. आपलं पोळी भाजीची कणिक तर हे आधीच भिजवलेली असते, त्यामुळे आता हे मिश्रण आपलं तयार आहे भरण्यासाठी. आणि आलूच्या पराठ्याची रेसिपीही मी अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तीही बघू शकता. आणि आता आपलं हे सारण तयार आहे. सारण आपण आता एक जीव करून बाजूला ठेवायचं आहे. आणि आता मी ही पोळी भाजीसाठी कणिक भिजवलेली होती, त्यातलीच थोडीशी मी कणिक ठेवलेली आहे आणि त्यातला एक छोटासा मोठा गोळा घ्यायचा आणि त्याची आपल्याला छानशी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मोठी पातळ जशी आपण रेग्युलर पोळी करतो का तशीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. छान पातळ लाटून घ्यायची आहे. आणि शाळेच्या टिफिनला देण्यासाठी तर रोजच प्रश्न पडलेला असतो, काय बनवायचं आहे, तर मग मी आज हेच बनवलं आहे. पटकन म्हणजे बटाटेही उकडलेले होते भाजीसाठी, मग त्यातलेच दोन बटाटे घेतले व बाकीची भाजी केलेली आहे. आणि आता मी तेच बटाट्याचं जे सारण तयार केलेलं होतं तेच आता मी ह्या पोळीवर सर्व चमच्याच्या मदतीने छान असं पसरून घेणार आहे. पूर्ण पोळीवर पसरून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात थोडीही जागा रिकामी ठेवायची नाही. आणि हा आलू मिनी पराठा खूप छान लागतो. हा मिनी पराठे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला सगळीकडे छान असं पसरून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि आता ही आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने असा छान रोल करून घ्या आणि ती बाजू खालची बाजू पोळीची निसटणार नाही म्हणून थोडेसे आपल्याला या रोलला थोडं फिरवायचं आहे, म्हणजे तो खालचा भाग असा छान चिटकून बसेल.
आता आपला रोल हा छान तयार झालेला आहे मोठा. आणि आता आपल्याला चाकूच्या मदतीने या रोलचे छोटे छोटे जसे पेढ्याचे आपण गोळे करतो का तसेच आपल्याला पेढ्याच्या साईजचे हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. आणि आता यातले आपल्याला हे मोकळे करायचे आहेत, एक एक आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. पोळीच असल्यामुळे थोडं असं चिकटणारच आणि हाताने थोडेसे हलक्या हाताने आपल्याला हे गोल करायचे आहे व दाबून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने दाबा, जास्त दाबू नका ते. अशाच प्रकारे आता आपल्याला हे सर्व गोल करून छोटे छोटे दाबून घ्यायचे आहेत. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याचप्रमाणे तुम्हीही करा. व थोडेसे पीठ लावून आपल्याला हे हलक्या हाताने लाटायचे आहेत, जास्त लाटू नका कारण की आपल्याला हे पातळ करायचे नाही, जाडसरच ठेवायचे आहे. आणि खायला खूप छान लागतात, एकदम चविष्ट लागतात. आणि हे तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉस असेल तर सॉस चटणीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर तयार आहेत आपले मिनी पराठे, आलूचे मिनी पराठे. आता गॅसवर एक तवा गरम करायला ठेवा, त्यावर तुम्ही तेल, तूप किंवा बटरही लावले तरी चालते. मी इथे बटर लावलेले आहे. आणि माझा तवा खूप तापलेला होता कारण की याआधी मी पोळी करून घेतलेली होती, पोळी भाजी. आणि लगेच मी शॉर्ट ब्रेकचा टिफिन हे तयार करायला घेतलेला आहे. आणि त्या आता आपल्याला एक एक करून हे आलू मिनी पराठा भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पराठे टिफिनला देण्यासाठी एकदम झटपट होत येतं आणि कुठलीही पूर्वतयारी न करता त्याच सामानामध्ये हे होतात झटपट. आणि आता वरतून आपल्याला खूप सारं बटर घालायचं आहे आणि दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आलटून पलटून. आता बघू शकता तुम्ही खालची बाजू किती छान खरपूस अशी भाजलेली आहे आणि दोन्हीही साईडनं असे आलटून पलटून करायचे आहे, म्हणजे छान असे भाजणार. तुम्ही बघू शकता तर तयार आहे आपला आलू मिनी पराठा तयार आहे, एकदम एकदम झटपट होणारा आणि वेळही खूप कमी लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ह्या शाळेच्या टिफिनसाठी झटपट.